LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
राज्याचे कॅबिनेट मंत्री पंकजा मुंडे यांचे PA अर्थात स्वीय सहाय्यक अनंत गर्जे यांना स्वतःच्या पत्नीस आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. गर्जे रविवारी मध्यरात्री 1च्या सुमारास स्वतःहून पोलिसांना शरण आले होते. आज त्यांना कोठडीसाठी पोलीस कोर्टात उभे केले जाणार आहे. अनंत गर्जे यांच्या पत्नी डॉक्टर गौरी पालवे गर्जे यांनी शनिवारी सायंकाळी वरळी स्थित आपल्या राहत्या घरात गळफास लावून आत्महत्या केली होती. अनंत गर्जे व चौधरी यांचा काही महिन्यांपूर्वीच विवाह झाला होता, पण त्यानंतर अनंत यांचे कथित विवाह बाह्य संबंध असल्याची बाब गौरी यांच्या निदर्शनास आली होती. या अनैतिक संबंधांना कंटाळून गौरी यांनी हे पाऊल उचललं होतं. या प्रकरणी गौरी यांच्या माहेरच्या लोकांनी अनंत गर्जे यांच्यासह त्यांची बहीण शीतल गर्जे आंधळे व दीर अजय गर्जे यांच्या विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या कलमासह इतर प्रकरणात गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर अनंत हे फरार झाले होते. अखेर अनंत गर्जे रविवारी मध्यरात्री 1च्या सुमारास स्वतःहून वरळी पोलिसांपुढे आत्मसमर्पण त्यांनी केलंय. त्यानंतर पोलिसांनी त्यांना अटक केली. त्यांना आज कोर्टापुढे हजर करून त्यांची पोलीस कोठडी मागण्यात येणार आहे. यावेळी पोलिसांकडून कोर्टात काय युक्तिवाद केला जाईल व त्याला गर्जे यांच्याकडून काय प्रत्युत्तर दिलं जाईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या युक्तिवादातूनच या प्रकरणाची खरी माहिती समोर येणार आहे. घटना घडली त्यावेळेस मी घरी नव्हतो. घरी पोहोचलो तेव्हा घराचे दरवाजे आतील बाजूनं बंद होते. घाबरून इमारतीच्या 31व्या मजल्यावरून खिडकीच्या माध्यमातून मी 30व्या मजल्यावरील माझ्या घरात प्रवेश केला तेव्हा गौरी गळफास घेतलेल्या अवस्थेत होती. मंत्री पंकजा मुंडे यांच्या PA ला अटक.